नजारा एवढा भारी दिसतोय ना, कारण लोकांना दाखवूया आपला जव्हार किती सुंदर आहे. हा ॲडव्हेंचर करायला लागणार. हे शेवटचं घर आहे, याच्या पुढं घर नाही आहेत कोणाचे. सध्या वाट निर्माण केली जाते. तोंडावर पाणी बघा. चष्मा वगैरे लावायचा होता पण बोललो नाही, मध्ये मध्ये पाऊस आला, ट्रिप्सी येते त्याच्यात कुठं गाडी परत थांबू. नॉर्मल पाऊस आहे, भिजलो सगळा. ते बघा, हे दोघं सेफ आहेत, मी भिजलोय. नमस्कार मंडळी, सुप्रभात. येतानाची जर्नी बघितली तुम्ही. आपल्याला जायचं एक हिडन वॉटरफॉल आहे, तो एक्सप्लोर करायचाच आहे. पण तिथे एक भाऊ आहे आपला, तो थोडा बाहेर गेला आहे, म्हणजे त्याचं दुकान आहे, तर ते सामान विमान आणायला लागतंच, तर थोडा त्याला लेट होईल, 15-20 मिनटं. तो पण एक पुढं भारी व्ह्यू पॉईंट आहे. इथून जो नजारा दिसतोय, आहा हा हा, ती ढगांची शाल. हे बघा, हा सीन कसला वाटतोय. अजून जव्हारमध्ये आपण हिडन स्पॉट शोधू. जर जव्हारचा कोण ब्लॉग बघत असेल आणि अजून काय हिडन दाखवायचं असेल, DM करा. इन्स्टाचा अकाउंट आहे, तुम्हाला इथं दाखवलेलं आहे, त्याला मेसेज करा. आपण ते पण सुद्धा पॉईंट कवर करूया आणि लोकांना दाखवूया आपला जव्हार किती सुंदर आहे आणि तोच आपल्याला इथं टुरिझम वाढवता येईल, त्याचा प्रयत्न करू आपण. ड्रोन फ्लाय करायचं आहे, तुम्ही आपल्या DJIमधून नजारा बघा, काय व्ह्यू येतो, एवढा भारी आहे ना, आपल्यासारखे एवढे फिरत नाही. म्हणजे डोळ्यांनी जे दिसतंय ना ते आता I don't know तुम्हाला कसं दिसतंय, खूप भारी आहे. तिथून अशी नदी प्रॉपर अशी येते आणि तिकडून तशी चालली आहे. ठीक आहे, हे मध्ये गाव आहे, मधून ढगांची शाल येते, तो तिथून रस्ता आहे गावात जायला. आहा हा हा, चला ड्रोन शॉट बघा आता. जव्हारच्या निसर्गरम्य डोंगरदऱ्यात वसले एक छोटंसं आणि देखणं गाव मनमोहाडी. अगदी मनाला मोहून जाणारं, हिरव्यागार शेतांनी वेढलेलं आणि भोवती डोंगराची रांग. इथे येणाऱ्याचं मन शांत होतं. पैशाने श्रीमंती मिळते, पण खरी श्रीमंती या निसर्गाच्या कुशीत दडलेली आहे. धुक्याच्या मिठीत, हिरवाईच्या श्वासात, जी थोड्या लोकांना अनुभवायला मिळते.
भन्नाट असे शॉट घेतले, ड्रोन शॉट, भारी वाटलं, खूप भारी वाटलं. आता जो वॉटरफॉल आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे तिकडे जायचं आहे आता, कारण उगाच उशीर नको. ज्या मेन स्पॉटसाठी आपण आलेलो, जे कॅप्चर करायचं ते राहायला नको. पॅकअप करतो पटापट आणि निघतो लगेच. थोडा नाश्ता करून आम्ही निघालो झाप गावात हिडन वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला. आपला जो स्पॉट करायचा होता हिडन स्पॉट, तिथं आपण आलेलो आहे. इथं Amol भाऊ आहे आणि दादाचं नाव Vinod दादा आहे. ठीक आहे, हे दोघं आता आपल्याला तिकडे नेणार आहेत, कारण कसं आहे जरा आतमध्ये, त्याच्यामुळं गावकरी सोबत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हाय दांडका बिंडका आहे, चला आता सोबत जाऊ आपण, निघूया. ही आपल्या Vinod भाऊची शेती आहे, भात लावलाय मस्तपैकी. तरी इथून आतमध्ये किती लांब आहे? 2 किलोमीटर ना. नेटवर्क वगैरे इथंच आहे, टावर आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, पाहिजे असेल तर क्लिक करून या. इथं उडीद आहे आणि खुरासणीचा पाला आहे. आई सांगते नेहमी खुरासणी हे ते बघितलंय, पण ते लहानपणी बघितलेलं. त्याच्यानंतर आपण एवढं मुंबईला राहिल्यामुळे सगळा विसर पडला. ठीक आहे, चालायचं हाय, आता हळूहळू लक्षात येईल, गावाकडे फेऱ्या जास्त होतील ना. कारण आपलं जव्हार आपण खूप म्हणजे फिरायला खूप आहे, ते आपण लोकांना दाखवूया. तुम्ही या, तुम्ही भेट द्या, फक्त एवढंच की कचरा करू नका. 10-15 मिनटं झाले आम्ही चालतोय, पण ती वाट छोटी आहे. भात शेती वगैरे केलेली आहे, काय ना काय लावलेलं आहे. आता ही थोडी इथं मोठी वाट आहे, तर आपण येतो. ठीक आहे, येताना वाट आतून आहे, गावातून आहे आणि ती आपण जंगलात चाललो आहे. ठीक आहे, तर इथं जे गावकरी आहेत त्यांची भात शेती वगैरे किंवा काय, त्यांच्यासाठी हा नेहमीचा ओळखीचा रूट आहे. तर तुम्ही येताय, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, Amol दादा आणि Vinod दादा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. पाण्याला फ्लो आहे का नाही ते विचारा, तुमची खायची व्यवस्था असेल ते करतील. ठीक आहे, एक गाईडचं काम करतील, म्हणजे तुम्ही पण सेफली असाल, सेफली असाल. आणि फक्त एवढंच की कचरा वगैरे करू नका.
कारण निसर्ग खूप चांगला आहे, तो जपला पाहिजे. हा ॲडव्हेंचर करायला लागणार आहे.
सलामी देते हुए रिकॉर्ड मुवमेंट हो गया.
तर भूषणचा पाय घसरला, ठीक आहे, जपून या. तो घसरला का, कारण तेवढं वजन आहे त्याच्या पाठीवरती, ठीक आहे, त्याच्यात तो येतोय.
अरे नाही, मगाशी मी पडत होतो भाई, असा काय विषय नाही. सबकी बारी आएगी, अभी तेरी है, भूषण की होगी.
मी पडलो का डायरेक्ट तुम्हाला तर माहीतच आहे, जिकडे पडलो तिकडे तो कॅमेरासमोर चालूच असतो. आपण जसजसे आतमध्ये येतो ना, माळात घर असतात ना तसे. आता इथं आपला जो रस्ता आहे त्या रस्त्यात हे शेवटचं घर आहे, ठीक आहे. म्हणजे माळात जे घर बांधतात ते, आता काहीकडे आमच्याकडे माळात बोलतात, तुमच्याकडे शेतात, म्हणजे ते एकच झालं, थोडा शब्द वेगळा आहे, ठीक आहे.
Farm house, farm house.
तर मग हे शेवटचं घर आहे, याच्या पुढं घर नाही आहेत कोणाचे. त्यासाठी सांगतो तुम्हाला, येत आहे तर 2 नंबर दिलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, कॉन्टॅक्ट करा, तुमची जेवणाची सोय आणि बाकी तुम्हाला गाईडचं काम करतील, प्रॉपर तुम्हाला घेऊन जातील. कारण वाटा खूप आहेत, तुम्ही आतमध्ये आले ना, एक अशी मोठी वाट नाही आहे की ज्याने तुम्ही सरळ जासाल. तुम्हाला ह्या वाटेवरून ती वाट, त्या वाटेवरून ती वाट, असं चेंज करायला लागते. सध्या वाट निर्माण केली जाते, बनवली जाते. आपला भाऊ पुढं दांडका घेऊन <laughs> वाट बनवतोय, जेणेकरून आपल्याला समोर दिसेल. तुम्ही वाटा बघताय त्याच्यावरून ठरवा, एकटे येसाल, कुठं अडकसाल, कोण वाचवायला कोण नाही आहे. ते गाव तिकडं शेवटचं आहे. सरळ आल्यानंतर आता आपल्याला हळूहळू खाली उतरायचं आहे. चिकट आहे, <clears throat> त्याच्यात गाईगुरं येतात, शेण असतात कुठं ना कुठं, चुकून पाय पडला उतरणीवर, झालं मग.
आणि हा रस्ता फक्त गाय गुरांचा आहे.
मग
रस्ता बरोबर आहे.
जंगल पूर्ण घनदाट आहे. हे बघा वाट कशी काढली जाते. ॲक्च्युली समोर किती आहे काय माहीत नाही, सध्या ते साईडला करून थोडा थोडा पाय देऊन कळतं आपल्याला नक्की पुढं वाट आहे का नाही.
हा, मग टाकून द्या.
अशा वाटा काढल्या जातात, शोधल्या जातात. आणि त्या वाटा शोधताना कोयता आणि काठी सोबत ठेवणं गरजेचं आहे.
कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीला हँडल करण्यासाठी आराम. हळू हळू.
ॲक्च्युली वाट शोधली जाते आणि तो समोरच पाण्याचा फ्लो दिसतोय, खूप भारी वाटतंय. चला आता इथून तुम्हाला एवढं दिसतंय का नाही माहीत नाही, इथून डायरेक्ट खाली आहे आणि इथं थोडं घसरड आहे, म्हणून जपून या. नजारा तर पहा, आणि इथून सुद्धा आहे. 90% झालेलं आहे, 10% राहिलं आहे, पण ते 10% खूप रिस्की आहे.
इथून खाली
हा नजारा काय भारी दिसतोय, काय भारी वाटतंय ते. हा वरती व्ह्यू आहे, इथं आहे. ॲक्च्युली खाली वॉटरफॉल आहे. मध्ये मध्ये ना शूज वगैरे आम्ही इथंच काढलेले आहेत, कारण पुढं घसरायची भीती आहे. हा नजारा बघा, नजारा.
अजून वाढ जाऊन लागेल आम्हाला.
फायनली इथं आलोय.
आता दोघं पुढे लोकांनी हैराण होत.
थोडा फ्लो कमी आहे पण चांगलं आहे. आणि आता आपण तिथं थोडं थोडं खाल्लेलं आहे, पण अजून भूक लागलेली आहे, तर आपण घेऊन आलोय. आपलं सगळं फिरून झालेलं आहे. अजून एक दादा आपल्यासोबत ॲड होता. आता सगळं झालं, आता रिटर्न निघूया. रिटर्न जाताना पण आता थोडं रिस्की आहे, कारण ते बघा तो पॅच परत करायचा, कारण तिथून जर घसरलो डायरेक्ट खाली दर्शन आहे. तरी आता हे तीन दादा आहेत, आपल्या सेफ्टीची काळजी घेतात. दादाने पाणी वगैरे आणलेलं आपल्यासाठी. चला निघूया आता. येताना आपण दुसऱ्या रस्त्याने आलेलो आणि चाललोय तर दुसऱ्या रस्त्याने. मस्तपैकी थांबलो, आंघोळ केली. म्हणजे जास्त काय खोल नाही आहे, कमरेवर पाणी आहे.
समोरची वरती दाखव. हाते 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 एक एक भारी भारी Experience येतोय. हे बघा कोणी काय कसं केलंय. लाकूड थोडं तोडून ते लावलेलं आहे, त्याच्यावरती दगड ठेवलेला, म्हणजे जेणेकरून ते पडू नये. खूप असं भारी वाटतंय ते. आपला भाऊ त्याच्यावर अजून जोर देतोय, म्हणजे ते नंतर हलायला नको जास्त. तर आपण उतरत होतो, उतरताना थोडा आकाशला लागला हाताला, तर हे बुराडी म्हणतात त्याला.
आठवतोस का मागच्या मला आठवते.
ठीक आहे, पुढं झाड दिसलं तुम्हाला दाखवतो. तो पाला घ्यायचा, पूर्ण चोळायचा. ठीक आहे, हा आहे ना, हा पूर्ण चोळायचा असा, आणि त्याच्यातून ज्याचं ते पाणी असतं, ठीक आहे, ते एक औषधाच्या रूपात जिथं लागलं तिथं टाकायचं ते. तर मंडळी आपण जिथून सुरुवात केली तिथं आलेलो आहोत. दादा वगैरे पण येतात तिथं. तर मी व्हिडिओ इथं एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.